नमस्कार मंडळी, दिवाळी सुरू झालेली आहे. आज धनत्रयोदशी आहे. धन्वंतरीचं पूजन तुम्ही केलं असेल, धनाचं सुद्धा पूजन केलं असेल आणि करत राहणार आहात. पण या सगळ्या धामधुमीमध्ये आपलं साडेनऊचं बातमीपत्र मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरचं पाहायला विसरू नका. तुम्हाला माहितीच आहे, परत परत सांगायची आवश्यकता नाही आहे, कारण आपलं बातमीपत्र सह्याद्रीचं हे विश्वासार्ह बातम्यांचं उगमस्थान असतं आणि ते चांगल्या पद्धतीनं तुम्हाला विश्वासार्ह बातम्या त्याच्यावरती पाहायला मिळू शकतात. आज काय काय घडलं आहे ते तुम्ही साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये बघणार आहात. काय घडलं आहे ते मी सांगणार नाही आहे, फक्त त्याची प्रस्तावना तुम्हाला देणार आहे. त्या प्रस्तावनेवरनं तुम्ही त्या बातम्या जरूर बघा. भारताची आत्मनिर्भर बनण्याच्या दिशेनं, स्वावलंबी बनण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे आणि त्या अनुषंगानं अनेक घटना घडत असतात, अनेक प्रकारच्या घडामोडी घडत असतात. आपण अनेक निर्णय घेत असतो, सरकार निर्णय घेत असतं, त्याच्यावरती अवलंब करत असतं. आज त्या दृष्टीनं दोन घटना घडलेल्या आहेत. एक ब्राह्मोस क्षेपणास्त्राविषयी आहे आणि दुसरं भारतानं स्वतःचं भारतात निर्मिलेलं प्रतिजैविक, अँटीबायोटिक आपण इंग्रजी ज्याला म्हणतो, ते बनवलेलं आहे, त्याची घोषणा करण्यात आलेली आहे. हे प्रतिजैविक कुठलं आहे, ब्राह्मोस बाबतीत नेमकी काय बातमी आहे, साडेनऊच्या बातम्यांमध्ये बघा आठवणीनं. मेहुल चोक्सी तुम्हाला माहिती आहे, त्याचं प्रत्यार्पण भारतामध्ये होऊ शकतंय. कसं होऊ शकतंय त्यासाठी सुद्धा आजच्या बातम्या तुम्ही जरूर बघा. डेन्मार्क खुली बॅडमिंटन स्पर्धा सुरू आहे आणि त्याच्यामध्ये उपांत्य फेरीतला सामना आज आपली भारतीय जोडी खेळणार आहे किंवा आता सध्या तो सामना सुरू आहे. त्याचा काय निकाल लागेल त्याची बातमीसुद्धा आजच्या बातमीपत्रामध्ये जरूर बघा, पाहायला विसरू नका आजचं साडेनऊचं बातमीपत्र.